आज आपण अननसाची कोशिंबीर कशी करायची ते पाहू. ही कोशिंबीर अगदी सोपी आणि कमीत कमी जिन्नस वापरून करता येते. चांगलं पिकलेलं अननस घ्यायचं, त्याची साल आणि काटे नीट काढायचे. मधला दांडा रसाळ आणि मऊ असेल तर त्याच्याही फोडी करायच्या, पण जर चोथड असेल तर फेकून द्यायचा. तर आता आपण पाहूया यासाठी लागणारे जिन्नस. दीड वाटी पिकलेल्या अननसाच्या फोडी, अर्धी वाटी दही, अर्धी वाटी साखर, वेलचीची पूड. अननसाच्या फोडीमध्ये आता आपण दही घालूया, त्यानंतर साखर घालूया, वेलचीची पूड घालूया. सगळं व्यवस्थित खालून वर वरून खाली हलवून घेऊया. यामुळे काय होईल, अननसांच्या फोडीला दही आणि साखर व्यवस्थित चिकटेल. हे दही कोशिंबीर फ्रीजमध्ये ठेवायची आणि वाढायच्या वेळेला बाहेर काढायची, म्हणजे अननसाच्या फोडी दही साखरेमध्ये छान मिळ मिसळतात आणि त्याला छान चव येते.